तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर सकाळच्या वाजले 6 आणि एवढे लवकर उठलो म्हणजे तुम्हाला समजलं असेल का ट्रिपला चाललो. तर आता आम्ही चाललो कोकणला आणि मस्तपैकी रात्री पाऊस पडला आहे. तर बघू शकत आहो, मस्त एकदम यो भारी झाला आहे, एन्व्हायरमेंट भारी झाला आहे. तर चला आता जाऊया कोकणमध्ये, सगळ्यांची तयारी चालू आहे. बघू शकत आहो भाऊ ना स्टिकर लावताना. तर चलो आता आपण जाऊया. सोनी दिदींची तयारी होते. तर आता पप्पा पण नाही, मम्मी पण नाही, छोटी दिदी पण नाही. तर आता मी सोनी दिदीसोबत चाललो कोकणला. तर चला जाऊया, बघूया कशी काय होत आहे, किती मजा येत आहे. तिकडं फुल पाऊस पडते बोलतं. तर चला बघूया, बघूया होईल ते होईल. चला जाऊया आपण आता. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. हे बघू शकत आहो भाऊ नुसतं काम करताना. सो गाईज, फायनली तयारी झाली आणि आता मी निघलो. काय झाली? येतस का आमच्यासोबत? का आमच्यासोबत? वेगळी कॅब बुक केली तुझ्यासाठी, तू त्याच्यान बसून ये. फायनली तयारी झाली आणि निघलो आता. तर चला जाऊया.
चला गाईस, कोकण चलो.
गाईज, आता मी सेकंड स्टॉप घेतला आहे. मगाशी पहिला स्टॉप घेतलेला तेव्हा मी मिनी ब्लॉगच नाही बनवला. तर आता मी इथं जरासा एक्सप्लोर करायला आलतो, बघू शकत आहो. बाकी इथं सगळी बसली. आता जेवाचा मस्तपैकी. टाईम काय झाला आहे बघा. तर आता समोरच टोल आहे, तर आपण चिपळूण क्रॉस केला आहे. तर आता 1 वाजून गेला आहे. तर चला आता जेवूया, मग पुढे जाऊ. मस्तपैकी असा गाड्या लावल्या ना इथं आणि तिकडे जेवायला बसली. तर चला आपण तिकडे जाऊ, मस्तपैकी जेवू, नंतरला मग पुढे निघू.
आईला, आईला प्लेट द्या.
तुम्ही.
टाकला, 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 टाकला.
गाईज, आता आम्ही परत थांबलो. सगळी करवंदा बिरवंदा कुठाला गेली, म्हणजे काढायला गेली. हे बघू शकत आहो, हिला बघू शकत आहो.
दमलो गाईज बसून बसून.
बसून पण दमतान गाईज, या तरी काय आहे. तर चला बघूया गाईज, किती कोणला काय काय करवंदा भेटली. चला सगळ्यांचा एक्सप्लोर करू. कुठे गेले? इथं पुन्हा आता आपली माणसं. भाऊ तर तिकडे गेले डायरेक्ट आतमध्ये.
मार मार उडी मार.
गाईज, आता आंबा पण भेटलं, हे बघू शकत आहो.
आंबे भरपूर आहेत बघा तिथे. हे बघ करवंदे.
खतरनाक.
पिशवी आणा, पिशवी आणा.
चलो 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 गाईज, चलो.
गाईज, मामा चढलेला आहे.
तर गाईज, हे बघा.
लस लागल.
मस्त पैकी.
लस तर लागली.
बरसात झाली गाईज. इकडं यो पाऊस पण पडतोय आणि इथं आंबा पण पडतात मस्त पैकी.
ए चला चला, ए उचला न्या घरी.
थांब साईड.
ना माझ्या वाटीन टाक. अय तुझी इथे.
घ्या घ्या, मी आहे, घ्या. काय पण किती पण याच्यात टाका.
घे तिच्या टाक, माझ्या टाक.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, यांची व्हिडिओ कर. चोर चोर चोर.
तर गाईज, फुल मजा, फुल मजा.
अय, तुझा नवरा बघ.
खरी माझ्या.
आला ना फोन एवढं जाते रो.
काही नाही जाणार, पिशवी आणा सांगेल तुम्हाला.
पाऊस आलाय. बस झाली, चला बस झाली, रात झाली. प्रत्येकाला दोन दोन आली, झालं काम.
आती हाव बरी नाही. बरी नसी भरला माझ्या टाक.
घेतला.
इकडे बा, इथं या भरला आमचा.
नाही बस झाला भाऊ.
खूप चालले.
तुझी ओटी कर, ओटी कर, ओटी कर.
होय, पला पला.
सवय आपल्याला.
चोरलेले आंबे मजा काही.
हे बघू शकत आहो.
अजून आहेत.
अजून आहेत, पण मालक आला तर आमची वाट लागेल. पला.
पला पला. तर गाईज, ही पण वाटे पिशवीच भरली असेल ही. ते बघा, ते बघा, टाकताना बस, टाकताना बस, फटाफट फटाफट.
मला गाडीची तांबा दिसलेला ह्यो.
आता मी हे आंब्या चालून चेक करायला आहात का, जर असलं तर इथं बोलू आपल्या मंडळीला, मग लगेच पटापट काढतील.
मंडळी ताबड तयारच आहे यायला.
लगेच तयारच आहे. बघा काही मस्तपैकी शेतांशी,
नाही नाही, आहेत वरती बारकी बारीक आहे,
पण काही नाही जावं. लय छोटा आहे तो.
बारीक बारीक आहे.
गाईज आम्हाला काही माहितीच नाही काय झाला, आम्ही जस्ट एक्सप्लोर करत होतो कसा काय आहे इथं एन्व्हायरमेंट, नेचर कसा आहे बघू. आम्हाला दिसलं तर आम्ही फक्त 2-3च घेतलं, 2-3 जास्त नाही, फक्त 2-3 घेतलं नाही, फक्त 2-3 घेतलं. मस्तपैकी असा शेताबेतांशी चालत गेलतो, पाणी भरलं त्याच्यान, फुल मजा झाली. आणि आता चालू आहे डबल. आता किती 10 किलोमीटरच आहे गणपतीपुळे. मग लगेच आपण गणपतीपुळेला लगेच पोचू, लगेच 2 मिनिटांनी लगेच
लगेच आता मिनी असा लगेच हायवे डायरेक्ट असा लगेच थेट गणपतीपुळे
लगेच लगेच. तर चलो आता ही सगळी बस गटाराचे पाण्याने हात धुतान. गाईज अशा प्रकारे आपण गणपतीपुळेला पोचलो आणि पोचल्या पोचल्या सामान वाहवला लगेच आणि पटकन जोराचा पाऊस आला. बघू शकत आहो हल्ली पाऊस पडते पक्का मस्तपैकी. तर आता बघूया आपण इथं रूम घेतलाय, आता तुम्हाला दाखवू नाही शकत, नंतर दाखवतोय.
बारिश है बहुत बारिश.
तर गाईज चला आता कंटिन्यू राहा, बघा कसा काय होतंय ब्लॉग.
त्याची मुलं यो उनो केला मकान.
म्हणून केलाची पाली आली.
तर काय आता आल्या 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 आल्या
हा आमचा छोटा मुलगा स्लाईम खेळतोय, दाखव रे. ए छोट्या मुल्या दाखव, बघा स्लाईम खेळतोय हा छोटा मुलगा.
भाऊंचा आज फोटो काढलाय, पोलीसवाला पण फॅन झाला ना भाऊंचं.
पब्लिक फोटोशूट झाले.
बाईच्या लंकट झाला.
तर गाईज आल्या आल्या मस्तपैकी उनो खेळायला बसलो मी. बघा दाखवा रे सगळ्या बाबा पत्ता दाखवा, असं उलट उलट उलट
गणपती बाप्पा
मोरया. तर चला गाईज आता थोड्याच टायमान आपण देवला जाणार आहोत.
गायज बघा इथं बिसलेरी मिळेल आणि ह्यो काय आहे सामान बस्ताय.
सामान बस्ता मारले इथं.
हा चहा स्टॉल, चहा स्टॉल
चाय चायवाल्या मावशी बसल्या इथं. 5 रुपयाला एक कप भेटते इथं, सस्ता.
सस्ता आहे, दुधान मिलावट आहे.
नाही नाही काहीच बोलत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की.
चला एकत्र सगळी.
तर काही सध्या आम्ही मस्तपैकी देवळातून आरती बिरती घेऊन आलो, मस्तपैकी प्रसाद पण खाला आणि बीचवालो थोडासा एक्सप्लोर करायला. फुल हवा आहे आणि मस्तपैकी लाटा आल्या जोर जोरान, मस्ती चालली यांची नुसती. तर बघू शकत आहो मस्त लाटात समुद्र खवायला आहे. मजा, फुल मजा. तर चला आता सगळी येते मस्तपैकी फिरूया बघा. आता इथे डिसिजन चालू आहे काय करायचं आहे आणि आम्ही मस्तपैकी चेकआउट केला तिथून, मच्छी पण घेतली थोडीशी आणि आता इथं बीचचा व्ह्यू घेत आहोत जरासा. व्ह्यू बघा कसला झाला आहे सगळा, मस्त फोटो काढला. आणि इथं डिसिजन संपलाय आणि समजला आहे कुठं जायचं आहे. तर चला मस्तपैकी पाऊस पण पडतोय आणि यो बघा बीचचा व्ह्यू.
अगं पण डोले.
भूतनी बघू शकत आहोत.
गाईज, भूतनी बोलते मला शी.
गाईस, थंडाले तो वाटतं सगळी. यांची तोंडा बघा, भुकायला लागलं नाही ना.
तर गाईज, आता सेकंड डेचा फर्स्ट स्टॉप घेतलाय आपण जेवण बनवायला. तर चला मस्तपैकी आता मच्छी घेतली, ते तुम्हाला दाखवते कसा बनवता आपण, तर नीट बघा.
गाईज, दुपारी जेवणाची सोय सांगा मामी.
तर काही सोनी बघू शकत आहोत, पहिल्यांदा काम करायला बसली फिरायला आल्यापासून, नुसती बसून खात आहे.
पटकन जेवायला भेटावं म्हणून घाई घाई चालली यांची.
एक गाणी बोला, बोल एकदा एकदा लास्ट.
पप्पाला पण आवडतं ना.
राहू दे, सध्या ठेवा इथं. नाही, राहू दे. आपल्याला बरंच परत काय?
ते पिलचं हे घेतलं नाही, धुतली तिला काय नाही, तिला इपून नाही, काय नव्हतं तिला. काढू याच्यात.
तर गाईज, दोन माणसा तिकडं शेतान गेलती, तर आता बघूया काय भेटलं त्यांना. स्टाईल बघा स्टाईल, आ पक्की दिसतान, आ कडक कडक. चांगल्या बोले. तर गाईज, आम्ही मस्तपैकी एक्सप्लोर करायला आलो. पटक्यान आंब्याच्या झाडावर आंबा बिंबा असलं तर कालच्यासारखं फक्त एक दोन घेऊ, जास्त नाही, फक्त एक दोन. तर याच्यावर काही नाही. तर आता डबल चाललो तिकडंच. मस्तपैकी पाऊस पडतोय, बघू शकत आहो. अजून पुढं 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 नाही, मस्त आहे मस्त आहे, जाऊ दे मसाला. गाईज, सगळा एक्सप्लोर केला आहे पण काहीच नाही भेटला मला. फक्त भाऊ तिकडं गेलं ते झाडा दिसन तिकडं तिकडं त्यांना फक्त करदा भेटली. आणि मस्तपैकी असा सुंदर असा पाऊस पडतोय, बघू शकत आहो. पुढं काहीच दिसत नाही. तर चला, आजचा जेवण मस्त आहे, मस्तपैकी मच्छी खावाची दम फुल. एक गाणी बोला मंगाशी सारखा, हिरवा निगरस काय निगरस, बोला बोला एकदा. जमतंय. तर चला गाईज, जाऊया आपण तिकडंच रेसिपी बघायला.
भाजीला आणले ते.
तर गाईज, डबल जेवण बनवत होतो हे. मी भाऊंच्या सोबत आलो एक्सप्लोर करायला. तर मोठे आवलांचं झाड भेटलं आहे, पण ते अजूनपर्यंत छोटे आहेत.
सॅम्पल नाही वाटलाच तर परत येऊ.
आणि हे दोन आंबा पण भेटले ना ते झाडावर. चलो एक्सप्लोर.
छत्री घेतली ना?
हाय.
सोना सोना सोना. हा कुठला तरी नवीनच झाड आहे वाटतं. काय फुलं काय एका झाडाला वेगवेगळ्या कलरची फुलं असतात हं? दोन काय इथे झाड.
बघू शकत आहो.
नाही, शाईचे आहेत मला वाटते. नाही, शाई असं किडे किडे.
तर गाईज, यो असा रस्ता आहे आणि तिकडं आपली पब्लिक थांबली आणि आम्ही सध्या इथून आलो, तिकडं आयला. आता इथं खालती चाललो, इथं खालती जाऊ, बघू इथं काय भेटतंय. तर चला जाऊया. तर गाईज, बघू शकत आहो, आम्हाला काहीच नाही भेटलं अजून तरी तिथं खालती आलो तरी. अयो, एवढा मोठा आंब्याचं झाड आहे पण त्याच्यावर सगळे आंबा काढणं वाटतंय. तर आता जाते मी खालती. थांबा, पहिले उतरू दे, नाही तर पारा बिराचो.
ती बोलली मारले म्हणून ऐकलं आम्ही. मग बोललो तिने मारले म्हणून. घरगुती.
तर गाईज, यो कुठला तरी फल आहे, तो तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा नक्की.
आणि ही काजू.
गाईज, विहीर बघा कसली डीप आहे, खतरनाक. हो बघा. आणि मस्तपैकी पाऊस पडतोय. तर गाईज, आता फायनली जेवायला घेतलाय. कोलबी, यो कुकडी आणि ही शिपरी. मस्तपैकी आता जेवतो मस्तपैकी. तुम्ही पण या जेवायला.
काय, इकडे बघा. करा आंबा.
हॅलो गाईज, तर आता आपण तो हॉटेल सोडला आहे, म्हणजे ती जागा जिथं आपण जेवण बनवलं आहे आणि आता आपण परत प्रवास सुरू केला आहे. तर आता आपण डायरेक्ट जाऊ गुहागरला.
चलो गुहागर. आणि आमचा ड्रायव्हर खूप जोरात हेवीच गाडी चालवणार आहे.
हेवी रेन मध्ये हेवी ड्राईव्ह.
तर चला गाईज, ब्लॉग लास्ट परत बघा. बेकार काम झालंय, बेकार.
तर गाईज, अशा प्रकारे फुल मस्तपैकी गुहागरला येऊन आम्ही रूम वालोने बघू शकत आहोत, श्री पूजा बीच रिसॉर्ट. आणि सध्यासाठी आम्ही जेवण बनवासाठी इथं रूम घेतला आहे, म्हणजे इथं आम्हाला रूम दिला आहे आणि तिकडं समोर आपण हॉल घेतला आहे. आता इथंच जस्ट समोर याचे बीच आहे, तुम्हाला दाखवते चला. मस्तपैकी तिकडे जेवण बनवायला सुरू केलं आहे. चिकन घेतलं आहे आपण आज, चिकन खाऊ आणि उद्या मस्त बीच व्ह्यू बघा, समोरच बीच आहे असा दिसत असेल तुम्हाला काही करता मी. तर चला जाऊया. ही गाडी बघू शकत आहो कसली आहे आणि याच्यात मध्ये बघा काय ठेवलं, फ्लोटर फ्लोटर. तर चला जाऊया आपण तिकडं. तर काहीच यो बघू शकत आहोत समुद्र आहे मस्तपैकी. ब्लीच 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 नवीन नाव पडलाय, बीच नाही ब्लीच ब्लीच. सेम टार्झन जादू दिसतंय, जादू. एका जसा आवड घातलाय फुल कडक यार कडक.
सस्ता शाहरुख खान.
आता रिमझिम पाऊस आलाय आणि वीज पण चमकतंय, त्याच्यामुळं आम्ही गपचूप चाललो रूम जवळ. बघूया कसा जेवण बनवतात. तुम्हाला रेसिपी नाही दाखव, कारण की तुम्हाला तर येते सगळ्यांना बनवता जेवण, त्याच्यामुळे रेसिपी नाही दाखव फक्त आजच्या दिवसासाठी. उद्या दाखवल डबल, उद्या डबल आपण मच्छीच खाऊ.
हो पंढरी शेठ.
खुर्ची कार ना आम्हाला दे ना, एक खुर्ची करून दे.
अरे संपलं.
सो गाईज, चलो आता झाली मजा. आता चाललो झोपायला रूमवर. म्हणजे तिकडं हॉल घेतलेला आणि इथं जेवण बनवायला घेतलेला. तर आता चाललो हॉलवर आणि आमची दिदी आहे.
Good night.
वैतागली फुल.
झोप आली.
झोप आली. मग काय, गाडी तिथं झोपायचं असतं होता तुला.
गाडी नाही झोप आली, आता झोप आली.
चलो गाईज, हे बघू शकता.
स्ट्रगल.
स्ट्रगल. तर चला आता झोपूया. हे व्लॉग मी इथंच एंड करते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि उद्याच्या दिवशीचा व्लॉग, नवीन व्लॉग सुरू करू आपण. तर चलो, बाय बाय.